जे जे विरोधी पक्षात आहेत, अरे माझा पक्ष चोरलात, सगळं चोरलं, मग आता माझ्या लोकांच्या मागे का लागता? तुम्ही चारशे पार होणार आहात ना, मग व्हा ना चारशे पार, बघतो ना आम्ही. आता तर आम्ही तुम्ही चारशे पार कसे होतात तेच बघतो.
उद्धवजींना म्हणा, तुम्ही फक्त आता एक जागा निवडून दाखवा लोकसभेला, आमचे चारशे पाचचा आम्ही बघू, तुम्ही एखादी जागा निवडून आणून दाखवा, माझं आव्हान आहे त्यांना. बरं, इलेक्शन येऊ द्या म्हणा, तुम्हाला दाखवू, तुम्ही फक्त एक जागा निवडून आणा म्हणा. उद्धवजींना म्हणा, तुम्ही फक्त आता एक जागा निवडून दाखवा लोकसभेला, आमचे चारशे पाचचा आम्ही बघू, तुम्ही एखादी जागा निवडून आणून दाखवा, माझं आव्हान आहे त्यांना. ते एकच जागा आणायची maharashtraमध्ये, फार जास्त बावीस तेवीस पंचवीस भानगडीत पडायचं नाही. एका जागेवर कॉन्सन्ट्रेट करा आणि लोकसभेची एक जागा निवडून आणून दाखवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.